वाशिम जिल्ह्यातील शेलू बाजार जवळील सर्व आजूबाजूच्या गावखेड्यांमध्ये छत्रपती शिवरायांची स्मारके आहेत, परंतु शेलू बाजारमध्ये शिवरायांचे स्मारक नसल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गावात उभारावा या कल्पनेतून स्थानिक शिवभक्तांनी मिळून दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रशासनाला निवेदन दिले होते. त्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने पुतळ्यासाठी जागा अधिकृत करून कार्यवाही करण्याच्या सूचना ग्रामपंचायत प्रशासनाला देण्यात आल्या होत्या. परंतु याबाबत ग्रामपंचायतने याबाबत कोणतीही ठोस भूमिका न घेतल्याने तीस ऑगस्ट पासून शेलू बाजार ग्रामस्थांनी याबाबत लाक्षणिक उपोषण सुरू करण्यात आले. या संदर्भात तात्काळ कार्यवाही करण्याचे आश्वासन ग्रामपंचायत प्रशासनाने दिल्याने सदर उपोषण मागे घेण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता दिगंबर आव्हाडे, शेलू बाजार.
नाव सांगा.
मी बाळूभाऊ बोबडे, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचा मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी कार्यरत असून माझ्या मार्गदर्शनामध्ये ही समिती या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी जो आम्ही लढा उभारला होता आणि त्याचाच एक भाग म्हणून आज शेलू बाजार चौकामध्ये लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आम्ही सुरू केलं होतं ठरल्याप्रमाणे तीस ऑगस्ट रोजी. तर आमच्या या उपोषणाला शेलू बाजार ग्रामपंचायतने सकारात्मक प्रतिसाद देऊन आमची जी मागणी होती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाकरिता आम्हाला जागा निश्चित करून द्यावी आणि त्यामध्ये चतुर्सीमेचा उल्लेख करावा व अंदाजे क्षेत्रफळाचा उल्लेख करावा, या आमच्या अटी सन्माननीय ग्रामपंचायतने मान्य केल्या आणि तशा आशयाचा ठराव आम्हाला देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं. त्याबद्दल शेलू बाजार ग्रामपंचायतचं समस्त छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये नेत्रदीपक असं स्मारक शेलू बाजार चौकामध्ये या माध्यमातून उभं राहील अशी या ठिकाणी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती, जय शंभूराजे.